अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स उद्यापासून भारताच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतील. त्यानंतर ते जयपूर या गुलाबी शहराला भेट देणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी जयपूरमध्ये मोठ्या उत्साहात तयारी सुरू आहे. या भेटीत ते आमेर किल्ल्याला भेट देतील. तिथं त्यांचं पारंपरिक राजस्थानी शैलीत स्वागत केलं जाईल. त्यानंतर ते राजस्थानमध्ये आयोजित भारत अमेरिका शिखर परिषदेत भाग घेणार आहेत. या परिषदेत दोन्ही देशांमधल्या व्यापारविषयक मुद्द्यांवर चर्चा केली जाईल. राजस्थाननंतर जे डी व्हान्स आग्रा इथल्या जगप्रसिद्ध ताजमहाललाही भेट देणार आहेत. वर्ष दोन हजार तेरा नंतर अमेरिकेच्या उपाध्यक्षांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. व्हान्स यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं दोन्ही देशांना द्विपक्षीय संबंधांमध्ये झालेल्या प्रगतीचा आढावा घेता येणार आहे. याशिवाय दोन्ही देश आपल्या परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक घडामोडींबद्दल आपल्या भूमिकाही एकमेकांपाशी मांडतील.